कोल्हापूरचं घरोंदा वसतिगृह, दिलासा, swapnnagari, समर्थ विद्या मंदिर हे सारं आपल्या पंखांवर पेलून धरणारं आणि वेदनांनी विव्हळणाऱ्या कितीतरी निराधारांना व्यापून उरणारं निरभ्र निर्मोही आकाश म्हणजे naseema didi, उत्तुंग उमेदीची धनी. अगर आप देखना चाहो हमारे हौसलों की उड़ान को, अगर आप देखना चाहो हमारे हौसलों की उड़ान को, तो आओ और ऊंचा करो पूरे आसमान को. आकाश ठेंगणं पडावं असे हौसले आणि सहकाऱ्यांचे हातात हात घेऊन लढते आहे naseema didi, निस्सीम निष्ठेनं. नमस्कार, मी Akshara Patil. पुस्तक वाचन या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. मित्रांनो, naseema didi यांच्या चाकाची खुर्ची या पुस्तकाचं पण वाचन करीत आहोत. तत्पूर्वी चॅनलवर पहिल्यांदाच असाल किंवा चॅनल यापूर्वी सबस्क्राईब करायचं राहून गेलं असेल तर चॅनलला आधी सबस्क्राईब करा आणि पुस्तक वाचन कसं वाटलं ते कमेंट बॉक्समध्ये जरूर जरूर कळवा. भाग 13. नोकरीचा माझा काळ अतिशय आनंदात गेला. कार्यालयातील माझं काम संपताच मी इतरांचं काम करत असल्यानं मला प्रत्येक विभागाचं काम येऊ लागलं. ज्ञानात भर पडली. आज त्या ज्ञानाचा उपयोग संस्थेच्या कार्यालयातही होतो. पण त्यावेळी मात्र कोणीही रजेवर गेलं तर माझ्याकडेच त्याच्या कामाची जबाबदारी देऊ लागले, कारण मी दोन्ही टेबलांचं अगदी पूर्ण काम करीत असे. आधीचे अधीक्षक श्री खानोलकर व श्री गावकर यांना अशा कामाचं कौतुक होतं, त्यामुळे कामाचा उत्साह होता. पण नंतर नवीन प्रशासनिक अधिकारी आले. इतर सहकारी कर्मचाऱ्यांना कार्यालयीन कामाव्यतिरिक्त काम लावून त्यांचं काम ते मला करायला लावायचे. इथपर्यंत ठीक होतं. एकदा मी आजारी पडून दवाखान्यात होते. परत हजर झाल्यावर ज्यानं अनेक महिने स्वतःचं काम असून ते साचवून ठेवलं होतं त्याला स्पष्टीकरण न विचारता माझ्याकडे त्याचं लेखी स्पष्टीकरण विचारलं गेलं. तेव्हा मला हा अन्याय सहन करणं कठीण गेलं. मी सरळ तो कागद घेऊन असिस्टंट कलेक्टरांकडे जाऊन त्यांना पुराव्यासहित सर्व प्रकार दाखवला. साहेबांनी त्यांना बोलावून समज दिली. असिस्टंट कलेक्टर साहेब ऑफिसच्या वरच राहत होते. मी दवाखान्यातून आल्यावर माझं राहिलेलं काम संपवायला रविवारी ऑफिसमध्ये यायचे. तेव्हा तू एकटीच का येतेस, तुमच्या प्रशासनिक अधिकाऱ्यांनाही यायला हवं असं ते सांगत होते. श्री गावकर साहेब प्रशासनिक अधिकारी असताना माझं नोकरीचं दुसरं किंवा तिसरं वर्ष होतं. दरवर्षी अकाउंट सेक्शनच्या वार्षिक बजेटचा इतका बाऊ केला जाई की तुम्हाला ते जमणार नाही, तुम्ही नवीन आहात, समजणार नाही असं म्हणून मला बाजूला ठेवत. गावकर साहेबांनी मात्र मला बोलावून फाईल हातात दिली. संपूर्ण वाच, अभ्यास कर, काही अडलं तर विचार आणि या वर्षीचं बजेट तयार करून दे म्हणून सांगताच मला अतिशय आनंद झाला. मी कामाला जुंपले. न येण्यासारखं काही नव्हतंच. एक दोन शंका आल्या तेव्हा त्यांचा सल्ला घेतला आणि बजेट दरवर्षीपेक्षा लवकर तयार झालं. नंतर अनेक वर्ष बजेट मीच करत होते.
गावकर साहेबांनी त्वरित मला प्रशस्तीपत्र दिलं. त्यानंतर एकदा असेच श्री जितेंद्र नावाचे तरुण असिस्टंट कलेक्टर आले होते. स्टॉक टेकिंगचा माझा रिपोर्ट वाचून त्यांनी फाईलवर "Very good, keep it up" हा शेहरा लिहिला. तो बघून खूप समाधान वाटलं होतं. हल्ली असं कौतुक नजरेस पडत नाही. पुरुषांच्या विचित्र वागण्याचा मला बराच त्रास झाला आहे. शरीराची दुर्गंधी लपवण्यासाठी भाऊ वगैरे मला परदेशातून स्प्रे, परफ्यूम आणून देत. माझ्या दोन्ही भावांना रेहानाच्या पतीनं परदेशात चांगली नोकरी मिळवून दिली होती. परदेशी साड्या पण खूप होत्या. ऑफिसमध्ये बाहेर त्या साड्या आणि सेंटच्या सुवासानं पुरुष जवळ येत आहेत हे लक्षात येताच मी माझ्या सर्व सुंदर परदेशी साड्या मैत्रिणींना देऊन टाकल्या. सेंट वापरणं बंद केलं. फक्त पांढरे कपडे वापरू लागले. काही मैत्रिणींनी आईकडे तक्रार केली, हिनं हे काय साध्वीसारखं सुरू केलं आहे? मी फक्त कॉटनच वापरते म्हटल्याबरोबर वेगवेगळ्या रंगाच्या कॉटनच्या साड्या भेटीदाखल नातेवाईकांनी, मैत्रिणींनी दिल्या. या प्रेमाला कसं दुखावणार मी? रंगीत कॉटनच्या साड्यांचीही पुरुष स्तुती करू लागले. एका लग्न झालेल्या सुदृढ हिरोनंतर तर पांढऱ्या साडीतील माझं वर्णन करून मला प्रेमपत्र लिहिलं आणि दुसरं लग्न करण्यास तो उत्सुक असल्याचं सांगितलं. एका बंगाली अपंगानं मात्र अतिशय सौजन्यानं इच्छा व्यक्त केली. नकार दिल्यावरही हसून मैत्री राहील ना, पत्र लिहिलं तर चालेल ना असं विचारून छान पत्रमैत्री ठेवली. एका गुजरातच्या मुस्लिम पोलिओने अपंग झालेल्या तरुणानं प्रपोज केलं. मी योग्य शब्दात नकार देऊन त्याला दुसरी मुलगी सुचवली. स्वतःच्या पगारातून पैसे देऊन डॉक्टरांचा सल्ला घेऊन तिला गुजरातला पाठवलं आणि तिथे त्यांचं लग्न झालं. माझ्यामुळे त्यांना वैवाहिक आयुष्य जगता आलं याबद्दल त्यांनी आपल्या पहिल्या मुलीचं नाव माझ्या नावातील अक्षरं येतील अशा पद्धतीनं ठेवलं. एका महाराष्ट्रीयन तरुणाला नकार दिल्यावर मात्र मी खूप रडले होते. मनात होकार होता, पण त्याच्या आयुष्याशी खेळून त्याच्यावर आपलं ओझं लादणं योग्य वाटलं नाही. माझ्या या निर्णयाचा पश्चाताप मात्र मला कधीच झाला नाही, कारण मला सर्वात प्रिय आहे ते माझे बाबू काका आणि त्यांनी दिलेलं कार्य. या कार्यात लग्नामुळे, पोराबाळांमुळे अडथळा आला असता, वादळ उठलं असतं. कारण शेवटी पुरुष संकुचित, संशयी वृत्तीचा असतो हे अनेक मैत्रिणींना आलेल्या अनुभवावरून मला उमजलं होतं. नोकरीला लागताच लोअर डिव्हिजन क्लार्कपासून अप्पर डिव्हिजन क्लार्कच्या थेट परीक्षेला मी, रेखा आणि निलिमा बसलो. आम्ही तिघी त्यात पास झालो. त्या दोघी परगावी पोस्टिंग मिळालं तर जायला तयार होत्या. मी मात्र नकार दिला. आम्हा तिघींना इतक्या लवकर 6 महिन्यात प्रमोशन मिळणार व त्यामुळे या डिव्हिजनच्या काही जणांना परगावी जावं लागणार म्हणून युनियनची बैठक घेण्यात आली.
त्यात एका दाराने या LDC म्हणून येणार आणि दुसऱ्या दाराने प्रशासनिक अधिकारी म्हणून बाहेर पडणार असे उद्गार काढण्यात आले. पुढे काय झालं कळलं नाही, पण आम्हा तिघींनाही ऑर्डर आली नाही. या बैठकीनंतर 8-10 दिवसातलाच एक प्रसंग आठवतो. आयुष्यात तो विसरणं अवघड आहे. इन्फेक्शनमुळे माझं डोकं खूप दुखत होतं. गोळी घेऊनही थांबलं नव्हतं. खटावकर कुठेतरी गेली होती. मी नुकतंच डोकं टेबलावर टेकलं होतं. इतक्यात मला प्रमोशन मिळालं असतं तर ज्यांची बदली झाली असती असे सहकारी तिथे आले आणि त्यांनी काय झालं म्हणून विचारलं. तेव्हा मी सरळ उत्तर दिलं, डोकं खूप दुखतंय. त्यावर त्यांनी सुचवलेल्या उपायानं मी थक्क. टिक 20 घ्या, सर्व यातनातून सुटका होईल. म्हणजे या लोकांना मी इतकी नको झाले होते. चेष्टा असली तरी असली कसली जीवघेणी चेष्टा. मी शांतपणे म्हटलं, मला दुकानदार देणार नाहीत, तुम्ही आणून दिलं तर मनापासून तुमचे आभार मानेन. त्या दिवशी रजामंजुरीचा चहा द्यायला मी नकार दिला होता, पण हे काम केलं तर मागाल ते बक्षीस देईन. याच गृहस्थानं माझी रजा मंजूर करताना, माझी पगारवाढ करताना पेपरवर वजन ठेवावं लागतं असं म्हटलं होतं. मी अगदी नवीन असल्यानं मला याचा काहीच अर्थ माहीत नव्हता आणि माझ्या टेबलावरचं पेपरवेट मी शिपायाकडून त्यांच्याकडे पाठवलं होतं. तेव्हा मला सर्वजण हसले होते आणि वजनाचा अर्थ सांगितला होता. पण आपल्या कामासाठी आपल्याला पगार मिळतो, त्याबद्दल इतरांकडून काही घेणं किंवा इतरांना देणं म्हणजे मिंधेपणा असं मला वाटत होतं. माझं उत्तर ऐकताच ते तिथून सटकले आणि मी खुळ्यासारखी ऑफिसमध्ये रडू लागले. खटावकरनं येऊन विचारताच मी झाला प्रकार सांगितला. तिनं माझी समजूत घातली आणि साहेबांना सांगून मला घरी नेऊन सोडलं. ताप चढलाच होता. परत दवाखाना, काही दिवस ॲडमिट, अँटीबायोटिक्स, दिवस रात्र इंजेक्शनचा मारा. दरवर्षी 2-3 वेळा तरी मला दवाखान्यात ठेवून औषधांचा कोर्स द्यावाच लागे. पोटात दुखे, जेवण जात नसे, नाकातून आत पोटात नळी घालत, घशात जखमा होत. एकदा रागानं त्या नळीसहित मी सिस्टरला दूर फेकलं. मरेन पण ती नळी यापुढे आयुष्यात नाकात घालून घेणार नाही म्हणून बजावलं. माझ्या सुदैवानं डॉक्टर सातवेकर माझी स्थिती समजून माझ्याशी प्रेमानं वागत. कधीच ते माझ्यावर रागावले नाहीत. चादरी भिजल्या की सिस्टर्स आरडाओरडा करीत. आईला ऐकून घ्यावंच लागे. मग डॉक्टरांना सांगून घरूनही चादरी आणू लागले. हळूहळू त्या दवाखान्यातील स्टाफ माझ्यापुरता तरी सुधारला, कारण एकदा मी त्यांना सुनावलं, पेशंटची सेवा करायचा इतका कंटाळा आहे तर इथे का आला? दुसरी नोकरी करायची होती. काम करू नका, घरचे लोक सगळं करतातच, कमीत कमी गोड बोला. मालेकर सिस्टर मात्र आपुलकीनं बोलत. मी दवाखान्यात झोपून असले तरी झोपल्या झोपल्या पाठीवर झोपूनच क्रोशाच्या लेसचे असंख्य हातरुमाल करी.
एकदा सर्व सिस्टर्सना त्या हातरुमालाची भेट दिली. नंतर मनात विचार आला, असे रुमाल करून विकावेत म्हणजे त्या पैशातून अपंगांना कुबड्या, फी वगैरे देता येईल. मग काय, रात्रीची झोप आली नाही तरी झोपेची गोळी न घेता माझा रुमालाचा कारखाना चालू राही. आई दटावे, झोप म्हणून, पण झोपेसाठी 2-4 गोळ्या घेणं, मग जीभ जड होणं, मी मुकी होते की काय ही भीती वाटणं, या सर्व अनुभवातून आई गेलेली असल्यानं तीही जास्त काही बोलत नसे. माझे रुमाल बनवून होताच त्यांची विक्री होई. अजितचं लग्न होऊन 19-20 वर्षाची इर्शाद घरी आली. तिच्या आईबाबांनी माझ्यासमोरच तिला सांगितलं होतं, या नंदेची सेवा केलीस, हिला आनंदी ठेवलंस तरच तू हे घर जिंकू शकशील. खरं म्हणजे मी आधीपासून आई अजीजला सांगत होते की अजितचं लग्न होताच तो वेगळा राहू दे. दुसऱ्या घरची मुलगी आणून तुम्ही तिला माझी कामं करायला लावणार, तिनं कंटाळा केला तर नाराज होणार. यावर अजितचं उत्तर असे, मग लग्नच नको. मला मनापासून मी वेगळं राहावं असं वाटत होतं. नोकरी लागण्यापूर्वी आनंदवनात बाबा आमटेंकडं जाण्याचं बोलले तेव्हा आई दुःखानं म्हणाली, कमीत कमी मी जिवंत असे तो तू हे घर सोडून कुठे जायची भाषा परत करू नकोस. इर्शादचा लग्नानंतरचा पहिला वाढदिवस मेरी वॉनलेस हॉस्पिटल, कावळा नाका येथे मी ॲडमिट असलेल्या खोलीतच साजरा झाला. त्या दवाखान्याची एकही खोली अथवा वॉर्ड असा नाही जिथे मी राहिले नाही. तिथले अनेक ब्रदर्स, डॉक्टर्स, सिस्टर्स माझ्यावर खूप प्रेम करीत. जेव्हा जेव्हा दवाखान्यात ॲडमिट व्हावं लागतं तेव्हा तेव्हा आठवतात त्या सौ मालप सिस्टर. त्या CPRला नोकरी करत. लहान बाळ होतं त्यांना, तरी ड्युटी करून घरी जाऊन स्वयंपाक करून रात्री मला इंजेक्शन द्यायला केळवकरांच्या घरी येत. शांत, सोजवळ बोलणं, कधीही एक पैसा घेतला नाही. डॉक्टर RB सातवेकरांनीही मला नोकरी लागेपर्यंत कधीही माझ्याकडून पैसे घेतले नाहीत. नंतर माझ्या आग्रहाखातर घेऊ लागले. ऑफिसमध्ये काम करताना मला खूप चांगले अनुभव येत होते. कर्मचाऱ्यातील शिपायांपासून ते अधीक्षकांपर्यंतच्या लोकांशी आमच्या बाबांनी खूप चांगले संबंध ठेवले होते. बाबांच्या मनाच्या मोठेपणाच्या अनेक हकीकती ऐकायला मिळत होत्या. एकाला तर बाबांनी स्वतःच्या GP फंडातून कर्ज काढून मदत केली होती. मला लागणारं सहकार्य, जेवणाचा डबा धुणं, पाणी, चहा आणून देणं वगैरे प्रत्येक जण हसत मुखानं करी. आम्ही 10-12 जण दुपारचं जेवण एकत्र घेत असू. हसत खेळत अनेक पदार्थांचा आस्वाद घेत जेवण होई. आमचं घर जवळ, त्यामुळं गरमागरम मसाले भात, फोडणीचा भात, भज्याची कढी हे प्रकार सर्वांना आवडत. बिर्याणी, मटण, मासेही काहींना प्रिय होते. अशा वेळी घरून मोठा डबा येई. पगाराच्या दिवशी अनेक जणांच्या चेहऱ्यावर आनंदाऐवजी काळजी असे.
मी पगार हातात घेतला की गावकर साहेब मला व माझ्या मैत्रिणींना अक्षरशः ऑफिसबाहेर काढत आणि म्हणत, जा पिक्चर बघा, शॉपिंग करा, आज मौज मजा करा, काम उद्या करा. असे साहेब प्रत्येक ऑफिसात असायला हवेत. काम संपवून काहीही करण्याची परवानगी देणारे. तर पगाराच्या दिवशीच्या स्टाफच्या चेहऱ्यावरील खिन्नतेचं कारण काय म्हणून मी चौकशी केली तेव्हा कळलं की अचानक आलेलं आजारपण, लग्न वगैरेच्या वेळी काढलेलं कर्ज, दरमहा 100ला 10 रुपये व्याज. अनेक वर्ष हे लोक दर महिन्याला नुसतं व्याजच देतात. मूळ कर्ज तसंच आहे. परत पगार पुरत नाही, परत कर्ज. माझ्या स्वतःच्या पगाराचा काही भाग मी सहकाऱ्यांना उसने पैसे देण्यासाठी ठेवत होते. कार्यालयात दिवाळी फंड सुरू होता. दर महिन्याला वर्गणी द्यायची व दिवाळीच्या वेळी वर्षाचे एकूण पैसे आणि व्याज मिळेल. कोणाला गरज असेल त्यांना 100ला 2 रुपये दरमहा व्याजानं कर्ज देत व ते आलेलं व्याज वाटलं जाईल. या कर्जबाजारी कर्मचाऱ्यांना कर्जाच्या विळख्यातून सोडवण्यासाठी मी एक योजना सर्वांपुढे मांडली. दिवाळी फंडाव्यतिरिक्त स्टाफ वेलफेअर फंड या नावानं एक फंड सुरू करायचा. त्यात सर्वांनी स्वतःला झेपेल इतकी वर्गणी द्यायची. जमलेल्या पैशातून 100ला महिन्याला 1 रुपया दरानं कर्ज द्यायचं. जमलेलं व्याज वर्षाअखेरीस वाटायचं. बदली किंवा निवृत्तीच्या वेळी ज्याचे त्याचे जमलेले पैसे मिळतील. आता ज्यांना कर्ज आहे त्यांनी यातून कर्ज घेऊन ते जास्त व्याजाचं कर्ज फेडावं आणि त्यानंतर स्वतःचाच पैसा त्यांना वापरता येणार होता. सर्वांनी आनंदाने होकार दिला. 12-14 वर्ष हा स्टाफ वेलफेअर फंड मी व्यवस्थित चालवला. लोकांच्या आपलं कर्ज फेडून दूरदर्शन संच, वॉशिंग मशीन, फर्निचर, आजारपण, लग्न अशा कितीतरी गरजा कमी व्याजदराने पुऱ्या होत होत्या. मी आजारी असे तेव्हा व संस्थेचं काम वाढल्यावर सहकाऱ्यांची मदत घेतली. सर्वांनी उत्तम सहकार्य दिलं. पण माझं निवृत्ती घ्यायचं ठरल्यावर सर्वांची खाती बंद करून प्रत्येकाचे पैसे दिले. मी दुसऱ्या कोणीतरी हा फंड चालवावा, सर्वांची चांगली सोय होते म्हणून विनंती केली, पण कोणीही जबाबदारी घ्यायला तयार नव्हतं. आज हा स्टाफ वेलफेअर फंड बंद झाला याचं वाईट वाटतं. हा फंड सुरू असताना मला फसवून कर्ज घेऊन बाहेर जादा दराने तेच पैसे कर्जाऊ दिल्याचं उदाहरणही घडलं. अशांची खाती त्याच क्षणी बंद केली गेली. अशा चुकांना माफ करणं मला जमत नाही. हा स्टाफ वेलफेअर फंड मी चालवत असल्यानं सेंट्रल एक्साइज रिक्रिएशन क्लबचं ट्रेजरपद अनेक वर्ष माझ्याकडे होतं. संस्थेचं काम खूपच वाढलं होतं. तेव्हा हळूहळू मी ऑफिसमधील या कामातून अलिप्त राहू लागले. सेंड ऑफ पार्टीज, मेनूपासून बैठक व्यवस्था सर्वांच्या सहकार्यानं करताना मजा यायची. कार्यालयातील सर्व सहकाऱ्यांशी मी समरस झाले होते. पण नोकरीला लागल्या लागल्या घडलेला बढतीचा प्रकार आणि टिक-20चं प्रकरण विसरता येत नव्हतं. खात्यातील पदोन्नतीच्या परीक्षेला मी एकदाही गेले नाही. आयुष्यभर LDC राहण्याचं ठरवलं होतं.
पद कोणतंही असू दे, सर्व कामं मला येत होती. अगदी प्रशासनिक अधिकाऱ्याचं कामही वेळप्रसंगी सही सोडून मी करत होते. माझ्यानंतर लागलेल्यांना पदोन्नती मिळत आहे आणि मी आहे तिथेच आहे हे एक दिवस गावकर साहेबांच्या लक्षात आलं. मला बोलावून त्यांनी कारण विचारलं. परीक्षेला पुण्याला जाण्यात काही अडचण असेल तर सांग. मी खरं ते कारण सांगितलं की पदोन्नतीनंतरही मला इथे ठेवलं तर ज्यांच्या बदल्या होतात त्यांना परत माझी अडचण होईल. त्यांनी मला आधी समजावलं, नंतर ते चक्क रागावले आणि मला बळजबरीनं पुण्याला जाऊन परीक्षा देण्यास भाग पाडलं. त्यासाठी मार्गदर्शनही केलं. खात्याची पुस्तकं वाचून काम करायची सवय असल्याने ती पुस्तकासहितची परीक्षा काहीच अवघड गेली नाही. सर्व विषयात मी त्यावेळी प्रथम होते. तो निकाल गावकर साहेबांना दाखवताना मला अत्यानंद झाला होता. त्याचं श्रेय त्यांनाच होतं. केवळ त्या परीक्षेमुळे मला नंतरच्या सर्व बढत्या मिळाल्या. बढतीची मेजवानी कार्यालयाच्या क्लब रूममध्येच दिली. जेवण तयार करण्यापासून वाढण्यापर्यंत संस्थेच्या कार्यकर्त्यांनी सहकारी कर्मचाऱ्यांबरोबर हिरिरीने भाग घेतला. गंमत अशी की मी दवाखान्यात असताना प्रत्येक बढतीचा आदेश निघाला. सहकारीही ऑर्डर मला तत्परतेनं दवाखान्यात आणून देत. माझा पगारही दवाखान्यात दिला जाई. अनेक सहकारी, सर्वांची नावं घेणं अशक्य आहे, तर माझ्या आवडीचं खाणं, घरी केलेले पदार्थ आणत. एकदा तर कार्यालयातून ऑफिसच्या गाडीतूनच मला आधी दवाखान्यात दाखल केलं आणि नंतर आईला दवाखान्यात आणलं. त्या काळी मी नियमित रक्तदान करीत होते. रक्तपेढीकडे त्यांचे पुरेसे कर्मचारी असतील तर कार्यालयात येऊन ते रक्त घेत. कधी त्यांचे कर्मचारी नसले तर मी आमच्या सहकाऱ्यांबरोबर रक्तपेढीत जाऊन रक्तदान करी. त्यावेळी रक्तदाते कमी होते. असाच एकदा रक्तपेढीतून फोन आला म्हणून मी रक्त द्यायला तिथे गेले तर कळलं आमच्या असिस्टंट कलेक्टरांच्या आईंना रक्त हवं होतं. मला तिथे बघून आमचे पै साहेब खूप चकित झालेले दिसले. रक्तपेढीच्या डॉक्टर सुळगावकर आणि डॉक्टर दिवेकर यांनी त्यांना काय काय सांगितलं होतं माहीत नाही, पण पै साहेबांना माझं खूपच कौतुक वाटू लागलं. आज अखेर ते निवृत्त होऊन अनेक वर्ष झाली तरी न चुकता त्यांच्या प्रत्येक वाढदिवसाला आणि इतर वेळीही ते संस्थेला मोठी देणगी देतात. एकदा वर्तमानपत्रात रक्ताची तातडीने गरज आहे ही CPRची बातमी वाचून मी CPRमध्ये गेले तर मीच पहिली रक्तदान करणारी होते. एका अनोळखी रुग्णाच्या उपयोगी पडले याचं समाधान घेऊन तिथून परतले. एकदा तर माझ्यापुढे एक यक्षप्रश्न होता. आई मैत्रिणींना सांगणंही अशक्य होतं. मनाचा धीर करून वडिलांसमान असलेल्या पै साहेबांचा सल्ला घेतला. एक तरुण मुलगी होती. वडिलांचा आधार नाही, आई आजारी, शिक्षण नाही, नोकरी नाही, भाजी विकून पोट भरत नव्हतं. मग कोणीतरी बोलावलं म्हणून देहविक्रय करू लागली, पण फक्त गरज असेल तेव्हाच. काही लोक तिच्याकडे जात व पैसेही देत नसत.
ती उघड धंदा करीत नव्हती. संस्थेच्या कार्यासंबंधी थोडं बहुत वर्तमानपत्रात येत असल्यानं त्या मुलीला माझ्याबद्दल माहीत होतं. तिला त्रास देणारे माझ्या ओळखीचे असल्याने ती माझ्याकडे आली. सर्व सत्य मला सांगितलं. प्रथम मला ती खरे बोलत आहे यावर विश्वासच बसला नाही. काम मिळालं तर करशील का म्हणून विचारताच ती आनंदली. तिचं पूर्वायुष्य कोणाला न सांगता माझी मदतनीस म्हणून तिला नोकरी दिली. माझ्यासोबत तिला पाहिल्यावर आपोआप लोकांना वचक बसेल हा माझा अंदाज खरा ठरला. नंतर अनेक टूर्स, ट्रीपला पण ती माझ्यासोबत आली. पुढे एका अपत्य असलेल्या विधुराशी माझ्या सल्ल्यानं तिनं लग्नही केलं. आज ती कुठे आहे, कशी आहे काहीच माहीत नाही, पण ती सुखी असावी अशी इच्छा आहे. अशाच नवनवीन आणि विविध विषयांवरच्या कथा, कविता आणि पुस्तकांसाठी पुस्तक वाचन बाय Akshara Patil हे चॅनल सबस्क्राईब करा आणि पुस्तक वाचन कसं वाटलं ते कमेंट बॉक्समध्ये जरूर जरूर कळवा. Thank you.